गणपती बाप्पाचा प्रसाद करण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तूप घातलं आहे. तर दोन चमचे तूप घातल्यानंतर तूप चांगलं वितळलं की खोबरं घालायचं आहे. खोबरं पण मी दोन वाटी घातलेलं आहे. दोन वाटी खोबऱ्याला दोन चमचे तूप घेतलं आहे. आता खोबरं घातल्यानंतर तुपाबरोबर खोबरं आपण चांगलं शेकून घ्यायचं आहे. तर खोबरं कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि शेकायचं आहे, नाहीतर मग खोबरं खाली करपून जातं. त्याच्यामुळे खोबरं कंटिन्यू हलवायचं आहे. आता खोबरं बदामी रंगाचं झालं की एक वाटी दूध घालायचं आहे. दूध घालून खोबरं आणि दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनटामध्येच खोबरं दू मध्ये दूध मिक्स होऊन जातं आणि ते घट्ट व्हायला लागतं. आता हे व्यवस्थित झालं, घट्ट झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची. तर साखर आपल्याला पाऊण वाटी घालायची. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. मी इथे पाऊण वाटी साखर घातलेली आहे. साखर घातल्यानंतर परत एक वेळा छान मिक्स करून घेऊ. साखर घातली की खोबऱ्याला थोडंसं लुसलुशीतपणा येईल, पण ते प साखर जशी विरघळेल आणि मिक्स होईल तसं ते घट्ट होत जातं. तर साखर पण खोबऱ्याबरोबर छान मिक्स झालेली आहे. खोबरं आपलं आता छान घट्ट आणि कढई सोडायला लागलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी तीन ते चार चमचे मिल्क पावडर घातलेला आहे. मिल्क पावडर घातल्यानंतर हे एकदम व्यवस्थित मिक्स करायचं. मिल्क पावडरच्या अशा गुठल्या राहिल्या तर चमच्याने दाबून दाबून त्यांना मोडून घ्यायच्या आणि खोबऱ्याबरोबर मिक्स करून घ्यायच्या. थोड्या वेळात तर मिल्क पावडर पण खोबऱ्याबरोबर छान मिक्स होऊन जातो. आता हे मिश्रण मी ताटामध्ये काढून घेतले आणि आता ह्याला आपल्याला थंड करून घ्यायचे. तर आपलं हे खोबऱ्याचं मिश्रण थोड्या वेळातच थंड होऊन जातं. तर मी तर ह्या चमच्यानी हलवून असं त्याला पटकन थंड करून घेतलेलं आहे. मिश्रण थंड झालं की ह्याच्यामधून आपण थोडंसं पोर्शन घ्यायचं आहे आणि हातावर असं मसळून दोन हाताच्या मध्ये ठेवून त्याचा छान लाडू करून घ्यायचा आहे. एकदम लुसलुशीत लाडू तयार होतो. आता लाडूला आपण कोरड्या खो खोबऱ्यामध्ये असा फिरवून घ्यायचा, म्हणजे स खोबरं लाडूला लागतं आणि लाडूचं लुक छान दिसतं. ह्याचप्रमाणे मी दुसरा लाडू पण करून घेतलेला आहे. हातावर असा व्यवस्थित गोल गोल फिरवला की लाडू एकदम छान चमकदार होतो. लाडू वळल्यानंतर खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर लाडूला खोबरं लागल्याने लाडू कसा छान दिसतोय.
तर ह्याचप्रमाणे मी सगळे लाडू करून घेतलेले आहे. तर गणपती बाप्पा आले की सगळ्यांच्या घरी असे हे लाडू बनतच असतात, पण मी माझ्या रीतीने दाखवलेले आहेत. तर तुम्हाला माझे हे गणपती बाप्पाच्या प्रसादाचे खोबऱ्याचे लाडू कसे वाटले? लाडू जर आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you. Jai Shri Ganesh.